को निशाना बनाया गया। सात इम्पैक्ट हुए यहाँ पे दुश्मन की तरफ से।
हल्ल्यामध्ये आठ लोकांचा मृत्यू आणि तेहतीस जखमी झाल्याची पाकिस्तानकडून माहिती. पहलगाम हल्ला लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या अतिरेक्यांनी घडवून आणला होता.
मस्जिद ਦਾ ਸੇਮ ਹੈ ਸਾਰਾ, ਸਾਰੀ ਮਸਜਿਦ ਉੱਡ ਗਈ, ਸਾਰੀ ਮਸਜਿਦ ਤਬਾਹ ਹੋ ਗਈ। ਹੈਲੋ ਹੈਲੋ, ਉਹ ਬੇਟਾ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰਨਾ ਯਾਰ, ਮੈਂ ਕ- ਅਹ ਆਪਣਾ ਬਾਅਦ ਚ ਕਰਨਾ।
भारताने जैश आणि लष्कर ए तोयबाच्या ठिकाणांवर सटीक हल्ला केला. आताची आणखी एक मोठी बातमी आपण पाहूयात. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला आता धडकी भरलेली आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद मधील शाळा पुढील सूचनेपर्यंत बंद करण्यात आल्या आहेत.
तर भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडकी भरलेली आहे. लाहोर सियालकोट विमानतळ बंद करण्यात आलीच, इस्लामाबादमधील शाळा सुद्धा पुढील सूचनेपर्यंत बंद करण्याचा निर्णय पाकिस्तान सरकारनं घेतलाय. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये अंतर्गत चांगलीच घबराट आहे. अगदी मंत्री सुद्धा हल्ले केले तर आम्ही प्रत्युत्तर देऊ असं म्हणतायत. कुठेतरी एक भीती पाकिस्तानला बसलेली आहे, पाकिस्तानला धडकी भरलेली आहे आणि त्यामुळेच आता इस्लामाबादमधील शाळा पुढील सूचनेपर्यंत बंद ठेवण्यात आलेली आहे.
पाकिस्तानची राजधानी असलेल्या इस्लामाबाद मधल्या शाळा आता पुढच्या सूचनेपर्यंत बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला पुन्हा एकदा एअर स्ट्राईकची भीती. जम्मू.